नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, पौर्णिमा आणि अमावस्या दोन बहिणींची कथा. एक राजा होता, त्याला दोन मुली व एक मुलगा होता. एका मुलीचे नाव होते अमावस्या, तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा. पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती. तिला भजन, कीर्तन, पूजापाठ यात खूप रस होता. तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती. परंतु जी अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाव घेत नसे, तसेच कधी मंदिरातही जात नसे. वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे, परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे. आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे. म्हणून राजा फक्त अमावस्येची लाड करीत असे आणि तिचे सर्व हट्ट पुरवीत असे. पौर्णिमेला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे. काही दिवसात राजाच्या मुलाचे लग्न झाले. घरात नववधू आली आणि अमावस्या तिलाही नेहमी घालून बोलत असे आणि सारखी दमदाटी करीत असे. परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामात मदत करीत असे, देवांच्या गोष्टी गाणी सांगत असे, वहिनीला घेऊन मंदिरात जात असे. म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाचीही लाडकी होती. एकदा राजाला राणीने सांगितले की राजन, आता आपल्या मुलीचे वय झाले आहे, तेव्हा त्यांच्यासाठी स्थळे शोधावी लागणार आहे. पौर्णिमेला तिला देवाच्या मंदिरात जाणे, भजन कीर्तन करणे, पूजापाठ करणे फार आवडते, तर तिला एखादा गरीब घरातच द्या, कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तरीही तिचे भिकारी चाले काही सोडणार नाही आणि आपले बदनामी होईल. त्याशिवाय ते गरिबांच्या घरी बरोबर जमून घेईल, श्रीमंताच्या घरी तिला जमवून घेणे अवघड होईल, म्हणून गरिबाचा पत्रातच तिला टाकून द्या. परंतु आपले अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल, तिची वागणे, बोलणे, उठणे, बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार, कुठलाही शोभेल अशीच आहे. त्याशिवाय तिला घरकाम येत नाही, म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या, म्हणजे तेथे ती बरोबर जुळवून घेईल. राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलींसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला. पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणारा गरीब व्यक्ती निवड केली, तर अमावस्यांसाठी त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला. दोघींच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला. राणीला तिने सर्व सांगितले. राणी ही खूप खुश झाले होते. थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटात माटात पार पडला.
पाठवण्याच्या वेळी अमावस्येला तिच्या आईवडिलांनी खूप धनसंपत्ती दिली, खूप पैसा अडका, उंची कपडे दिले, परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना, तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो. इतके दिवस येथे आरामात होती, आता सासरी गेली की कळेल नुसते देव देव करून काहीही होत नाही, असे म्हणून दोघांची पाठवणी केली. तेथे अमावस्या अगदी सुखात, ऐश्वर्यात आणि व्यवहारात होते. त्याच्यात हाताखाली आठ दहा नोकर होते. फक्त तिने काही इशारा केला की ते काम लगेचच पूर्ण होत असे. परंतु पौर्णिमेच्या घरात विश्वदारिद्र्य नांदत होते. एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असे. दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते. त्यात सात आठ वर्षे निघून गेली. आता अमावस्येला आणि पौर्णिमेलाही दोघींनाही दोन दोन मुले होते. इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काही बदल झाला नव्हता. त्यात आई वडील गेले, तसाही तिला आईवडिलांचा कोणताही आधार नव्हता. एका अमावस्याने तिच्या पतीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली होती. तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले. तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलावले नाही. ती गरीब आहे, ती आली तर माझी मान खाली जाईल असे तिला वाटले. परंतु पौर्णिमेला देवाधर्माची फार आवड. त्यातल्या त्यात संपूर्ण गाव अमेस अमावस्याच्या घरी जाऊ लागला. पौर्णिमा बाहेरच बसलेली होती. तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला येत नाही का? तुझा तर सख्या बहिणीकडे पूजा आहे, तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते, मग येथे तर तुला यावेच लागेल. कोणी नेहमी विचार केला, किती मोठी पूजा, तिची तयारी, यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल बहिणी आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे, तर आपणही कशाला मानपान घेत बसायचे, तसे देवाची काम आहे, गेल्याने आपल्याला कमीपणा थोडेच येणार आहे, असं विचार करून ते आपल्या पत्नी पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेली आणि अमावस्याने तिला पाहिले, परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही. एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलावले नाही तरी तू निर्लज्जसारखे आली, आता आली आहे तर गपचूप एका कोपऱ्यात बसून राहा, घरात इकडे तिकडे पाहू नकोस, नाहीतर माझ्या वैभवाला, माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल. नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला. तिला फार वाईट वाटले, परंतु ती काहीही बोलली नाही. तिने तिच्या नशिबाला दोष दिला. ती भगवंतांना म्हणाली, हे देवा, मी तुमची इतकी पूजा केली, आराधना केली, याची मला हेच फळ का? माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का? किती दिवस हे मी भोगतच राहणार? उद्यापन संपले, सर्वांनी प्रसाद खाल्ला. अमावस्येने मुद्दाम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही. ती तशीच निघाली. तिला खूप वाईट वाटले. तिचा पती व मुलेही प्रसाद न खाता निघाले. वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊन मुली विचारतील की मावशीने काय दिले तर काय सांगावे, म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसापासून माझ्या माहेरी गेली नाही, म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते. असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली. रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली. तिथेच एक खूप म्हातारी बाई बसलेली होती. तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की पोरी, अगं हे तुळशीचे वृंदावन खूप खराब झाले आहे, तुळशी वाळत आहे, जरा तेवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर खूप चांगले होईल. माझ्याने आता इतकी उठवत नाही, म्हणून तुला सांगतो. पोरगी कोणी म्हणे लगेचच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले, धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले. सर्व परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली. तर म्हातारीने विचारले, कुठे निघाली? ते म्हणाले, मी माहेरी जात आहे, उद्या लगेचच परत येईल. म्हातारीने पोरीला म्हणाले, मला सांगितले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा. पौर्णिमा हो म्हणाले आणि पुढे निघाले. तर तिला एक महादेवांचे मंदिर दिसले. तिथे खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता. त्या म्हाताऱ्याच्या दाढी मिश्या वाढलेल्या होत्या, धोतर फाटले होते. काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करीत होता. जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का? आणि मला आंघोळ करायची आहे, तर दोन बादल्या पाणी आणून दे. कामाची सवय होती. तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख्ख केले. त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले. बाबांना छान आंघोळ घातली. मग मंदिरात गेली. देवादिदेव महादेवांनाही स्नान घातले. तेव्हा ते देव महादेवांचे पूजन केले आणि जाण्यास निघाली. तर ते बाबा तिला म्हणाले, पोरी, जेव्हा परत येशील त्यावेळी मला भेटूनच जा. तिने हो म्हटले आणि पुढे निघाले. तर पुढे तिला एक कालिका देवीचे मंदिर लागले. तिथेही एक स्त्री बसलेली होती. तिने तिला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत कर. पौर्णिमा तिथे गेली. झाडावरचे सर्व फळे तोडली. खाली पडलेला पाला पोहोचायला झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाण्यात निघाली. तर ती स्त्री तिला म्हणाली, तू जेव्हा कधी परत येशील तेव्हा मला भेटून जा. पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाले. पुढे एक नदी आडवी आली. नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते. आता काय करावे असा विचार करीत असताना तिला तिथे एक म्हातारी दिसली.
ते शांतपणे तिथे बसलेली होती. ती दुसरी कोणी नव्हती, साक्षात गंगा होती. म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले, आजी तुम्ही इथे अशा का बसल्या आहात? तर म्हातारीने सांगितले, मला नदीकडे बघून खूप वाईट वाटतं आहे. सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात, नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात. नदी कोणीही स्वच्छ करत नाही. पौर्णिमेने सांगितले, इतकेच ना, चला तर मी नदी स्वच्छ करते. तिने नदीच्या आसपासच्या पानं दिली सर्व काढून टाकल्या. नदीत टाकलेले कपडे, घाण सर्व काही एका ठिकाणी काढते. नदी अगदी स्वच्छ दिसू लागली. म्हातारीने पौर्णिमेला विचारले की तू कुठे जात आहेस? पोरीने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे, मला तिथे जायचे आहे, परंतु कसे जावे तेच समजत नाही. तोच म्हातारीने एका नाव बोलावली. ते नाव संपूर्ण फुलांनी भरलेली होती. म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट, मगच जा. तिने हो सांगितले आणि नावेत बसली, माहेरी गेली. ननंदला पाहून बहिणीला फार आनंद झाला. तिने तिचा आदर सत्कार केला. खूप दिवसांनी आवडती नणंद घरी आली म्हणून तिने गोळाचा स्वयंपाक केला. पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली. भाच्यासोबत मस्ती केली. त्यांनाही फार आनंद झाला. तिने फळे आणली होती, तीही भाच्यांना दिली. खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनीही आत्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या. बहीण भाऊ हे कितीतरी वेळ बोलत बसले. वहिनी नजरेने हा कौतुक सोहळा पाहत होते. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ, मिठाई, दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली. ती भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली. नदीकडे आली तर तिथे ते फुलांची बोट हजर होती. ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाले. त्या म्हातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत, माझ्याकडे पडले आहेत, आता मी एकटीच आहे, याचे काय करावे म्हणून तूच घेऊन जा, परंतु घरी गेल्यानंतरच गाठोडे उघड. असे म्हणून म्हातारी निघून गेली. पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे स्त्री दिसली. तिनेही तिला एक गाठोडे दिले. येथील तिने एक मोठी टोपली घेतली. त्यात तिनेही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती निघाली. पुढे गेली तर देवाचे देव महादेवांचा मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला दिसला. त्यानेही एक मोठे गाठोडे बांधून दिले होते. ते गाठोडेही तिने टोपलीत ठेवले आणि पुढे निघाले. पुढे गेल्यावर तुळशीपुढे ते म्हातारी दिसली. तिनेही एका गाठोडे दिले. असे पाच गाठोडे घेऊन ती घरी आली. सर्वात आधी तिने माहेरची गाठोडे उघडले. त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती. ती मुलांना आणि पतीला दिली. दागदागिने आणि नवनवीन कपडेही होते. आता तिने नदीवर असलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले तर त्यात सर्व वस्त्रे, येथील सुंदर सुंदर साड्या होत्या. मोठी कवळे आणि रत्न होते. ते खूप खूप झाला. आता तिने दुसरे गाठोडे उघडले. ते कालिका देवीने तिला दिले होते. त्यात सर्व सोप्याचे अलंकार होते, सुकामेवा होता. आता तिने तिसरे गाठोडे उघडले. ते साक्षात देवादिदेव महादेवाने तिला दिले होते. त्यात गाठोड्यात खूप धन संपत्ती, पैसा, एडका तर होत्यात, त्याशिवाय आनंद, सुख व समाधानही होते. ती गाठोडे उघडताच सर्वांचे हृदय भरभरून आले. सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले. आता तिने तुळस मातेने दिलेले गाठोडे उघडले तर त्यात धान्याच्या राशी होत्या ज्या संपतच नव्हत्या. अशा प्रकारे तिच्या घरात सुख, संपत्ती, पैसा, एडका, अन्नधान्य आले. त्यांची परिस्थिती सुधारली. त्यांच्या घरातील धन वाढत चालले होते. ते संपतच नव्हते. तिनेही एकदा विचार केला की भगवंताने मला इतके धन दिले, इतके काही दिले, मी इतरांच्या घरी पूजेसाठी तर नेहमीच जाते, आपल्यालाही घरी पूजा करावी. यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले. वहिनीला बहिणीला आणि भावालाही बोलावले, तसेच अमावस्येलाही बोलावले. अमावस्या आली आणि हे सर्व वैभव पाहून आव्हान झाले. पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मूठभर रकमे मोतीपुडे दिले गेले. अमावस्याला हे पाहून खूपच आश्चर्य वाटले. तिने पौर्णिमाला सांगितले की हे सर्व काय आहे, तू इतके पण कुठे मिळवले? आजपर्यंत कोणीही दक्षिणा कोणाला दिली नाही आणि आज तो प्रसाद भेट म्हणून सर्वांना रकमे मानके वाटत आहेस. त्यावेळी तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितले. अमावस्याने प्रसाद न घेता तिथून निघाले. विचार केला की मीही उद्या लगेच जाऊन अशी सर्व धन संपत्ती घेऊन येईल. दुसऱ्या दिवशी ते माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली. तिने तिला सांगितले की पोरी, जरा ही वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक. तर अमावस्येने तिला सांगितले, ए बाई, मी ही असली कामे करणार, तुला काही वाटते का काय? आपण को कोणाला काय सांगत आहोत? माझे कपडे खराब होतील, मला वेळही नाही, तर जा तू कर. असे म्हणून ती पुढे निघाले. पुढे तिला देवादिदेव महादेवाच्या मंदिराबाहेर एक वृद्ध म्हातारा दिसला. त्यानेही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले तर तिथेही तिने तसेच उलट उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे, तेवढे तर करा, आणि तिथून पुढे निघाले.
कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडेही तसेच झाले. आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते तर तिने म्हातारीला नाव आणायला सांगितले. म्हातारीने नाव बोलावली, परंतु त्यात सर्व काटेकुटे भरलेले होते. त्याची ते एका बाजूला बसली. तिच्या पायात काटा टोचला. तिचा पाय रक्तबंबाळ झाला. तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली. तिच्या बहिणीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला. हिचे आई वडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप रुबाब केला हिने, आता हिचे काहीही ऐकायचे नाही असे म्हणून तिने त्याच्याकडे लक्ष दिले नाही. नणंद आली म्हणून तिने काहीही नवनवीन केले नाही. घरात रोजचा स्वयंपाक केला तो अमावस्येने गुपचूप खाल्ला. रात्र कशीबशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली. भाऊ व भाचेही अमावस्येच्या येण्याने आनंदी न होते. तिने वहिनीला सांगितले, मी इतक्या दिवसांनी आले आहे, घरी परत जात आहे, काहीतरी दे ना. पौर्णिमेला कसे दिले होते? तर तिने सांगितले, तुम्हाला जड डोके उचलता येणार नाही, तुम्ही पुढे जा, मी मागून पाठवून देते. ती खूप आनंदी झाली आणि निघाली नदीकडे. म्हातारीनेही तिला सांगितले, आजी तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोडे दिले होते, आता मलाही द्या. तर म्हातारीने सांगितले, तुला कामाची सवय नाही, तू ते ओझे कसे उचलणार, मी तुझ्या घरी पाठवून देते. असेच कालिका देवीच्या मंदिरात, देवाधिदेव महादेवाच्या मंदिरात आणि तुळशीकडेही झाले. ते खूप आनंदाने घरी आली. तोपर्यंत तिचे नोकर पाच गाठोडे घेऊन आले होते. तिने सर्वात आधी माहेरची गाठोडे उघडले तर त्यात माती होती. नदीवरचे गाठोडे उघडले तर त्याचे त्याच्यात काटे, नदीतील घाण आणि कचरा होता. कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात तळलेली फळे आणि काटे कुटे होते. देवांच्या देव महादेवांच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते. तर तुळसचे गाठोडे उघडले तर त्यात दगड गोटे होते. हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला. तर मित्रांनो, आज आपल्याला कितीही त्रास असेल, काहीही असेल तरी धर्माचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका. ते धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात. देव त्यांची परीक्षा पाहतात, परंतु त्यांना शेवटी त्याचे गोड फळच मिळते. या उलट जे आपल्याला धनसंपत्तीच्या पैशाचा गर्व करतात, इतरांनाही त्रास देतात, शेवटी त्यांच्या नशिबी माती आणि दगडगोटे असतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.